महाराष्ट्रातील नंबर वनचे ठिकाण आहे आझाद मैदान. येथे महाराष्ट्रातील वेगवेगळ्या तालुका, जिल्हा, जिल्ह्यातून लोक आंदोलन उपोषण करण्यासाठी आपले घरदार सोडून येतात. या ठिकाणी आझाद मैदानातील स्वच्छतेचे काम हे महानगरपालिका मुंबई वार्ड क्रमांक एक यांचे आहे. मी मनपा आयुक्तांना या व्हिडिओद्वारे सांगू इच्छितो की आझाद मैदानात अजूनही बरेच वर्ष बरेच दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. येथे अस्वच्छतामुळे मोठमोठ्या उंदरे, घुशी व डासांचा प्रादुर्भाव वाढलेला असून याचा त्रास पोलीस प्रशासनालाही होत आहे. पोलीस प्रशासन ही वारंवार तक्रार करते, परंतु हा घाणीचा प्रकार कमी झालेला नाही. मच्छरांच्या प्रमाणे मच्छरांचे प्रमाण वाढतच आहे. तरी मनपा आयुक्तांनी हे व्हिडिओ पाहून या आझाद मैदानात स्वच्छता करावी. जसे आपण मनपा इमारतीच्या आजूबाजूला स्वच्छ करता त्याप्रमाणे आझाद मैदान ही स्वच्छ क स्वच्छता करावी, ही माझी आपणास नम्र विनंती.